मी उमरे बाप्पू साहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील भाटेपुरी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की या ठिकाणी काही दिवसापासून या ठिकाणी थोडंसं क मंदिराच्या प्रश्नामध्ये काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी आज या देवस्थानाची जी महंत आहेत या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना या परिसरातील जी ग्रामस्थ आहेत त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी महिला आहेत, काही पुरुष आहेत आणि ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी महाराजांना सपोर्ट पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांचं नेमकं काय कारण आहे, महाराज या ठिकाणी उपोषणाला का बसलेले आहेत आणि गेवराई तालुक्यातील ही पहिलीच अशी घटना आहे की या ठिकाणी महाराज स्वतः उपोषणाला बसलेले आहेत. नेमकं आपण त्यांची काय अडचण आहे, त्यांच्या काय समस्या आहेत, आपण त्या ठिकाणी प्रत्यक्षात जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. ज्या ठिकाणी महाराज उपोषणाला बसले आहेत त्या ठिकाणी या प्रकारे असा एक या ठिकाणी फलक लावण्यात आलेला आहे. या फलकावर असं लिहिण्यात आलेलं आहे की महंत महादेव बाबा पुरी यांच्या मानसिक त्रासाला कंटाळून आमरण उपोषण दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि त्यांच्या काय मागण्या आहेत आपण स्वतः बघूया. त्या ठिकाणी या ठिकाणी असे या फलकावर लिहिलेलं आहे की मला स्वतः बाबांनी विधिवत संन्यास दीक्षा दिलेली आहे व संस्थानाचे उत्तराधिकारी म्हणून मला विधिवत व कायदेशीर उत्तराधिकारी म्हणून शेकडो श भक्तांसमोर मान्यता दिलेली दिली गेलेली आहे. परंतु मागील दहा ते बारा वर्षापासून मला बेघर केले असून संस्थांमध्ये राहू दिले जात नाही. वारंवार मानसिक त्रास दिला जातो व अपमान केला जात आहे. मी कितीही चांगले काम केले तरी मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. कोणत्याही साधू संतांवर अशी वेळ येऊ नये, परंतु माझ्यावर ही वेळ आलेली आहे. तरी मला न्याय देण्यात यावा व सन्मानाने मला संस्थानात सेवा करण्याची संधी देण्यात यावी. उपोषण करते श्री आचार्य भगवंत महाराज पुरी, उत्तराधिकारी, पंचमुखेश्वर संस्थान भाटेपुरी. हे गेवराई तालुक्यामधील एक चांगलं देवस्थान आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यातील नव्हे तर बीड जिल्ह्यातील या ठिकाणी भाविक भक्त दर्शनासाठी येत आहेत. पंचमुखेश्वर संस्थान भाटेपुरी हे गेवराई तालुक्यात एक नावाजलेलं देवस्थान आहे आणि या ठिकाणी उपोषणकर्ते जी महंत आहेत ते या मंदिराच्याच ठिकाणी बसलेले आहेत. आपण जाणून घेणार घेणार आहोत. बाबा, आपला अगोदर परिचय सांगा.
माझं नाव आचार्य भगवंत महाराज पुरी. गेली मी दोन हजार तेरापासून या ठिकाणी राहतो आहे.
परंतु काही लोकांच्या सांगण्यावरून आणि को काही थोडंसं बाबांच्या स्वतः वैयक्तिक अनपेक्षा पद्धतीनं, अर्थात त्यांच्या काही अपेक्षा माझ्याकडून पूर्ण झाल्या नसल्यामुळे त्यांनी जवळजवळ दोन हजार सोळापासून मला त्रास द्यायला सुरुवात केलेला आहे. आणि अनेक पद्धतीनं म्हणजे जे एकदम गुंड प्रवृत्ती जी असते अशा प्रकारची प्रवृत्ती दाखवून त्यानं मला अनेक पद्धतीने छळण्याचा प्रयत्न केला. पण आजपर्यंत मी हे सगळ्या सहनच करत गेलो. आणि काल एकदा आम्ही त्यांच्या समोर गेलो, दर्शन घेतलं आणि विचारलं किंवा तुम्ही पत्रिकेमध्ये माझ्याविषयी असे अपप्रचार का करताय तुम्ही, तर त्यांनी थोडंसं सामंजस्याने घेण्याच्या ऐवजी किंवा चार माणसात बसून बोलून आपण मिटू या गोष्टीवरती असं विचार करण्याच्या ऐवजी डायरेक्ट त्यांनी मला भयंकर अशा घाण घाण शिव्या दिल्या. त्याच्या माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. जवळजवळ तीस पस्तीस मिनिट मला त्यांनी घाण घाण शिव्या दिल्या. त्यांना मी तरीही चांगल्या पद्धतीनेच बोलत गेलो. आणि या सगळ्या गोष्टीवरती मला असं दिसलं की अनेक पद्धतीनं मी नेत्या मंडळीकडेही गेलो की हे मिटवा, गेवराईचे जेवढे नेते आहेत ते सगळ्यांकडे गेलो की हे मिटवा तुम्ही. परिसरामध्ये जे काही पाच पन्नास किलोमीटर एरियामध्ये जे काही संस्थानिक महा महाराज आहेत त्यांच्याकडे गेलो की बाबांना तुम्ही समजून सांगा किंवा माझी जर काही चूक असेल तर ती चार माणसामध्ये बसून सांगा, अक्षम्य चूक असेल तर मी त्याची सजा भोगायला तयार आहे, किंवा सगळा परिसर जर म्हणत असेल की हा भगवंत महाराज चांगला नाही आहे तरीही मी इथून जायला तयार आहे. परंतु मला निर्णय भेटत नाही आहे. लोकं मला फक्त सांगतात तुम्ही सहन करा. सहन करण्याची एक क्षमता असते. कितीही बुद्धिमान असला तरीसुद्धा त्याला कुठेतरी एक भावना असते. त्याची भावना जर दुखत असेल हमेशाच तर त्यांनी आपल्या भावना मांडण्याच्यासाठी मी काही अनितीने काही करत नाही आहे. भारतीय संविधानाच्याच अनुषंगानं मी या ठिकाणी न्याय भेटावा म्हणून या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो आहे. सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी मी आहे आणि हे भाविक भक्त परिसरातील आहेत. माझ्याबरोबर काशीला जे काही भाविक भक्त दीक्षा घेण्यासाठी आम्ही जेव्हा गेलो तेव्हा या परिसरातलेच लोकं आहेत. दहा पंधरा लोकांचे नावं आहेत त्या बॅनरवरती लिहिलेले आहेत. आपण सगळं सगळे कागदपत्र पुरावे लिहिलेले आहेत. हे सगळे पुरावे असता देखील सर्वचे सर्व लोकं या गोष्टीला स्वीकार करतात. पूर्ण भाटेपुरीही मला दोन वेळेस बॉन्डवर लिहून दिलेलं आहे की तुम्ही इथले उत्तराधिकारी आहोत, आमचा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा काही आक्षेप नाही आहे. आणि हे सगळं करत असताना बाबांनीसुद्धा महादेवपुरी बाबानं दहा गावामध्ये जवळजवळ या ठिकाणी आम्हाला मिरवलं आहे. गावामध्ये शोभायात्रा वगैरे काढलेली आहे आणि दहा गावामधून जवळजवळ ऐंशी क्विंटल धान्य जमा केलं, चाळीस हजार रुपये दक्षिणा जमा केली. माझ्या कानामध्ये जे कुंडल आहेत हे कुंडलसुद्धा भाविक भक्तांनीच दिलेली आहेत. अर्धा मसला गावातील लोकांनाही हे कुंडल त्यांनी दिलेले आहेत. का दिले तर त्यांना विचारलं पाहिजे किंवा तुम्ही विनाकारण थोडं देताय. बाबांनाही अंगठ्या केल्या, मलाही कुंडली दिले आणि सगळ्या लोकांनी अत्यंत प्रेमपूर्ण या संस्थानाचा मला उत्तराधिकारी म्हणून घोषित केलेला आहे, स्वीकार केलेला आहे. बाबांनीही जवळजवळ माझ्याबरोबर दोन अडीच वर्षे व्यवहार अत्यंत चांगला केला. परंतु त्यानंतर काही गोष्टी घडल्यात की ज्या मला मीडियावरती बोलू वाटत नाही आहे म्हणून त्या गोष्टी बोलत नाही आहे. परंतु त्या गोष्टीमध्ये ते स्वतः नाही पडायला पाहिजे असा व्यवहार त्यांचा आहे. त्या व्यवहारात ते मला सपोर्ट करण्यासाठी मला म्हणत होते की तू या गोष्टीमध्ये मला पुढं सपोर्ट कर, परंतु मी त्या गोष्टीला सपोर्ट न केल्यामुळं मग त्यांनी माझा छळ करायला सुरुवात केलेला आहे. बाकी एवढंच आहे.
बरं, आपण प्रशासकीय अधिकारी म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा तहसील कार्यालय असेल या ठिकाणी आपण उपोषण करायला हवं होतं, पण आपण देवस्थानाच्या ठिकाणी उपोषण करतायत.
हो, कारण मी राजकीय क्षेत्रातला किंवा काही वेगळ्या पर पद्धतीचा माणूस नाही. मी एक देवधर्मातला आणि संन्याशी माणूस आहे. रा संन्याशीने कुठंतरी वेगळ्या गलत जागेवर बसून उपोषण करणे मला शोभत नाही. मी देवाचा आहे, देव माझा आहे, त्यामुळे मी देवाच्या मंदिरात बसलो आणि ही भूमी सगळ्या समाजाची आहे आणि श्रद्धेय भूमी आहे, त्यामुळे या ठिकाणी मला न्याय भेटावा यासाठी मी इथंच जागा निवडलेली आहे. बाकी त्याच्याविषयी मला काही दुसरं काही म्हणायचं नाही.
बरं, आपण उपोषण चालू केलं आज पाच मार्चपासून, असं काही वरिष्ठ म्हणजे अधिकाऱ्यांना काही लेखी दिले का आपण?
हो, मी तहसीलदार साहेबांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे, पोलीस स्टेशन तलवाड्याला निवेदन दिलेलं आहे, त्याचबरोबर उपकलेक्टर जे असतात त्यांनाही दिलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांनासुद्धा काल रात्री नेऊन दिलेलं आहे निवेदन.
आता
सगळ्यांच्या माझ्याकडं आहे, ओ सी आहेत सगळ्यांच्या.
हा समझोता नेमका कुणी केला पाहिजे तुमच्यामध्ये, असं कुणी असं ठ म्हणजे आहे असं नियोजन काय आहे का आपलं?
शासकीय आता काय झालं आहे, मी तर मगाशीच बोललो की जे काही संत महंत असतात यांच्याद्वारा या ठिकाणी बरेच मी बैठक घेण्याचे प्रयत्न केला, परंतु त्याला काही यश आलं नाही. त्याचबरोबर गेवराईतील जे नेते आहेत सगळ्यांना संगत बसलो आहे मी, परंतु बाबांची भूमिका मिटून घेण्याची नाही आहे. तर मग मी म्हणतो मी इथून जायलाही तयार आहे, पण कमीत कमी तुम्ही माझा गुन्हा तर सांगा ना, मला छळता कशामुळे ते सांगा. आता मी जवळजवळ दहा दोन हजार सोळापासून या साईडला एक मंदिर बनवलं आहे, तिथं राहतो आहे. मी कधीही त्यांच्याविषयी पत्रिकामध्ये पेपरमध्ये काहीही लिहिलं नाही, पण त्यांनी त्यांनी माझ्याविषयी जाहीर प्रकटनं दिलेली आहेत अनेक प्रकारची, ज्या प्रकटन ज्या प्रकटनामध्ये माझ्याविषयी अघोरी आहे, भोंदू आहे किंवा हा काहीतरी जारणमारण कर्म करणार आहे, पुन्हा मी महादेवाच्या पिंडीवरती रक्त टाकलं, अशा प्रकारचा प्रचार त्यांनी या परिसरामध्ये केला. आणि यद्यपि तो मी केला नाही, सगळं हे सगळ्या गोष्टी मी केल्या नाही, ज्यांनी केलं त्याला मी पकडलंही आणि त्याच्या विरोधात पोलीस स्टेशन तलवाड्याला केसही केली आणि त्याच्यावरती विषय बी संपलेला आहे. हे सगळं असतानासुद्धा काल पुन्हा मला त्यांची त्यांनी मला अशा पद्धती सगळ्या आरोपाखाली मला घाणघाण शिव्या दिल्या आणि या सगळ्या गोष्टीला कदरून मी या ठिकाणी बसलेलो आहे. तर अपेक्षा हीच आहे, प्रशासन असो किंवा आध्यात्मिक क्षेत्रातले असो किंवा राजकीय क्षेत्रातले असो किंवा सामाजिक क्षेत्रातले लोक असो, या सगळ्यांनी एकत्रित यावं आणि या सगळ्या गोष्टीच्यामध्ये हस्तक्षेप करून चांगलं काय होईल याच्यासाठी आपण थोडंसं दक्षता द्यावी. एक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये मी चांगला वावरणारा माणूस आहे. या परिसरामध्ये जवळजवळ दोन चार जिल्ह्यामध्ये माझे कार्यक्रम असतात आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये मी चांगल्या प्रकारचा अभ्यासही केलेला आहे, त्याच्याविषयी मला गर्व नाही आहे, परंतु मी वास्तविकता सांगतो ही.
आणि हे सगळं असताना माझा काही दोष नसतानासुद्धा काहीतरी विचित्र आरोप करायचे माझ्यावरती आणि त्या आरोपाला लोकांच्यामध्ये पेरायचं आणि माझी कुठेतरी छबी खराब आहे हे लोकांच्यामध्ये दाखवायचं, हे कशामुळं सगळं, हा मला प्रश्न पडतो. त्याच्यामुळं बाबांकडून मला एकच अपेक्षा आहे की तुम्ही मला काही रुपये देऊ नका, पण माझ्या जो मला जो अधिकार दिला आहे तुम्ही उत्तराधिकार पदाचा, त्या हिशोबाने मला सेवा करू द्या. तुमच्याकडून मला रुपयाची अपेक्षा नाही. माझ्याकडून जर तुम्हाला काही त्रास होत असेल तर त्याविषयी तुम्ही चार माणसामध्ये बोलू शकता आणि मी जर दोषी जर दिसत असेल तर तुम्ही चार माणसं मिळून ठरवा काय करायला पाहिजे याच्यावरती, मी ते स्वीकार करायला तयार आहे.
बरं बाबा, आता हे देवस्थानाची देखरेख कोण करते?
सध्या बाबाजी आहेत, त्याचबरोबर मीही आहे. रोज सकाळच्याला देवपूजा वगैरे मी बी करतो. बाबाजीच्या वतीने गडी लावलेला आहे, तेही करतात आणि बाकी झाड लोटायला काही माणसं लावलेले आहेत. आम्ही सगळेच मिळून हे सगळं करतो आहे इथं.
मारुती आरगडे, रानमळा.
बरं, अं, तुम्ही महाराज महाराजांना दीक्षा देण्याला स्वतः उपस्थित होतात, मग नंतर काय प्रकरण वाढत गेले बरं आता हे?
प्रकरण वाढलं म्हणजे आम्ही तिथं गेल्यानंतर त्यांचा सगळा विधी प पूर्व केला, विधी करून परत आलो. त्याच्यानंतर एक वर्ष ते वारीला सोबत राहिले, सगळं काही व्यवस्थित झालं. पण नंतर वारीहून परत आल्यानंतर त्यांचं काय बिघडलं, त्यांचं बोलण्यात काय आम्हाला काही बाकीचं ते माहिती नाही. पण आम्ही ते विधीपूर्वक काम करायला आम्ही सोबत होतो, एवढं आमच्या हाताने झालेलं आहे.
बरं, आता ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे? या परिसरातील जी पंचक्रोशीतील जी भक्त आहेत त्यांचं काय म्हणणं येते?
आता म्हणणं असं आहे तर बाकीचे जे वा काही जणाचं, काही थोडे जणाचं किंवा हे नको आहेत आणि भरपूर लोकांचं मत आहे की बुवा हे बा असावं असं असं म्हणणं आहे.
बरं या. बरं बरं हां, तुमचं काय नाव?
माझं नाव मोहन भानुदास जाधव, रानमळा.
बरं, आता या ठिकाणी बॅनर लावले महाराजांनी, त्यांची नोटरी आहे या ठिकाणी, त्यांनाच वारसदार केलं सम- दाखवलं इथं.
हां.
तुम्ही पण साक्षीदार आहात त्या विषयाचे, मग काय प्रकरण आहे नेमकं आता हे?
हो होते. काय बरं करत ते आता जे सत्य आहे ते ते बाबा ते मानितच नाहीत. आम्ही होतो तर बाबा इथून तिथून आलो, गावगाव प्रत्येक गावाने बाबाची यात्रा काढली, मिरवणूक काढली. यांना प्रत्येक घरोघर धान्याचे प जमा केलं. महिला मंडळाने प्रत्येक घरच्या मंडळ ओवाळलं त्यांना. कोणी सोनं दान दिलं, कोणी कुंडल केले, कोणी कोण्या गावात काहीतरी. इथं जवळजवळ कमीत कमी सत्तर ऐंशी, माझ्या हिशोब सत्तर ऐंशी गोण्या शिव शिवून माल जमला होता. त्या त्या आमच्या हाताने खालीवर करून टाचून थप्पी मारली होती. आम्ही होतो ते थप्पी मारायला. आणि नंतर एक पुन्हा एक बारा महिने झाले मग त्याच्यावर बारा महिने झाले, एक कार्यक्रम झाला दिंडीहून परत येताना आला आणि तर काहीतरी माणसं जेवत होते. माणसं जेवायला पंगत काहीतरी स्वयंपाकाचं काही कमतरता भासायला लागली, म्हणून साखरेचा कट्टा आम्हीच तिथं स्वयंपाकी होतो. तर तिथून आम्हाला स्वयंपाकाचा कट्टा आणायचा होता एक तिथून. तर मध्ये काही माणसं पर चार दोन माणसं जेवायला बसले होते. तर ते तिथं महाराजाचं म्हणणं आलं की इथं मध्ये कशाला राड घालता इकडं.
एवढंच प्रश्न. ते कट्टा आणायला तिकडे स्वयंपाक कमी पडला होता, शिरा हटायचा होता. ते एवढं म्हणलं की आम्ही गावात जेवून स्वयंपाक फेपाक आवरून गावात जाऊस तर लगेच भांडणाला सुरुवात केली यांनी. मग ह्यांनी कुणी कानं भरले का बाबांनी काय मान नाही आलं त्यांचे, ह्याच्याविषयी काय आम्हाला माहीत नाही. पण असे भांडणं लावले की तर तिथं राहूच नको, काही नको. एक बारा महिने संघ असताना आम्ही रोज एका टायमाला चार दोन रोज चार दोन रोज बाबाकडे जेवायला सारे सारे गावातले डबे घेऊन येतो. व्यवस्थित चाललं होतं त्यांचं.
आता काय ठरवलं आहे ग्रामस्थांनी, काय ठरवलं आहे आता?
आता काय ठरलं, ह्यांचं म्हणणं आलं की आता इथं उत्तराधिकारी ही टीप आहे, तुम्ही तिकडं राहा, मी इकडं राहतोय, तुमच्यानंतर काय होईन ते बघून घेऊ, पण तुम्ही असं टीप देऊ नका की होई उत्तराधिकारी नाही. इतकं हे तुम्ही प्रत्यक्ष पाहता तिथं फोटो. आम्ही नव्हतो, दोन जीपा होत्या, दोन जीपा म्हणून दहा बारा माणसं होती. आहेत चांगले माणसं आहेत अजून, सारे सारे जिवंत आहेत ते, कोणी याच्यातलं गेलेलं नाही, काय नाही. ते साक्ष देऊ शकतो कधी बी आम्ही, जे आमच्यासमोर घडलं आहे ते. तिथं काशीला गेलो, तिथं त्यांचे ते मुंडन केलं, ते पिंडदान केलं. अजून ते आम्ही गुरुपंगत दिली आहे की आश्रमात जाऊन त्याचं काही ते लिखापडी करून घेतलं, ते सगळ्या सोबत होतं आम्ही. पण एवढं आम्हाला ज्ञान नव्हतं की व हे कसं असतं, हे काय असतं, ते विधीपूर्वक त्यांची त्यांनाच माहीत होतं. आम्हाला एवढं त्यातली विधी काही माहीत नव्हती.
धन्यवाद. सांगा आपला.
मी प्रल्हाद सखाराम माडळे, राहणार भाटेपुरी.
बरं बरं आज इथले जी महंत आहेत ते उपोषणावर बसलेत मंदिरामध्ये, काय प्रकरण आणि कसं मिटलं पाहिजे?
आताच बाबांनी आपल्याला सर्वांना स सविस्तर सांगितलेलं आहे त्यांचा वर्तन कशा प्रकारे झाला, ते या ठिकाणी कशा प्रकारे आले, त्यांची वि विधिवत काशीमध्ये त्यांचं सगळं विधिवत करून नंतर त्यांना उत्तराधिकारी म्हणून नेमण्यामध्ये आलं. त्यानंतर सर्व दहा पंधरा खेड्यामध्ये त्याची मिरवणूक काढ यात मिरवणूक यात्रा काढण्यामध्ये आली. त्यांना अन्नधान्य वगैरे देण्यामध्ये आलं, काय भेटवस्तू देण्यामध्ये आल्या. परंतु त्यांच्यानंतर त्यांच्या दोघांमध्ये काय बिनसलं आणि काय वाद झाला तो काय गावकऱ्यांना काही एवढी त्याची कल्पना नाही. परंतु आता सध्या गावकऱ्यांचं एकच म्हणणं आहे, दोघंही संन्यासी आहेत, दोघंही बुद्धिवान आहेत, परंतु अशा प्रकारचा एवढा वाद न करता तुम्ही महादेव बाबाला माझी विनंती आहे की आपण तुम्ही आहे तोपर्यंत आहेत, परंतु तुमच्यानंतर तुम्हीच नेमलेला जो उता उत्तराधिकारी नेमलेला आहे त्यांची त्यांची उत्तराधिकारी म्हणून म्हणून तुम्ही नंतर त्यांना नेमण्यात यावं, असं सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
धन्यवाद.
मीराबाई राजाभाऊ कुंडकर, भाटेपुरी.
राहणार कुठे तुम्ही? बरं बरं. आज इथले जी महंत आहेत ते उपोषणाला बसलेत, काय कारण उपोषणाला बसायचं?
हे मोठ्या बाबाचा त्रासच लय आहे द्यायला. मोठा बाबा शा शिव्या देतेत, हे करतेत, हमेशाच खालीवर बोलते त्याला. आणि मी कोणाला धाडायचं तिकडं मारायला हाणायला धाडीते त्याला.
कसं मिटलं पाहिजे आता प्रकरण, कसं मिटलं पाहिजे? आता तालुक्याच्या बाहेर चर्चा चालली.
त्याला गादीवर बसायलाच पाहिजे ना. मोठ्या बाबांनी समजदारी घ्यायला पाहिजे, ह्या बाबाला न्याय द्यायला पाहिजे.
धन्यवाद. तुम्ही बोलणार? बरं.
नाव सांगा अगोदर.
महानंदा अच्युत सागडे, राहणार भाटेपुरी.
हां, कसं प्रकरण मिटलं पाहिजे? दोन्ही महाराजांमध्ये वाद सुरू आहे,
जर एखाद्या आपल्या लेकरावर जर अन्याय झाला तर आपल्याला काय वाटन? हां, तसं समजून घ्यायला पाहिजे ना. त्यांनी ठरविलं आहे ना माझा लेक आहे म्हणून. आता का त्रास देतात कोणाचं ऐकून? हां, मग असं आंधळदळीतं कुत्रं पीठ खाता असं का छान लागतं का ह्या संस्थानाला?
बदनामी होते, चर्चा बाहेर वेगळ्या प्रकारे निघते.
हा, बदनामी होती. आमच्या गावाची बदनामी नागणीत व्हायला लागली ना. आम्ही चांगले समजतो ना, आम्हाला बाबा हे पाहिजेत, आचार्य भगवंत महाराज पुरी पाहिजेत.
धन्यवाद. तुम्ही बोलणार? सांगा आपला पूर्ण.
विश्वंभर जगन्नाथ आडाळे, भाटेपुरी.
सरपंच आहेत तुम्ही.
हो, उपसरपंच.
बरं, आता गावचे तुम्ही प्रमुख आहेत, जिम्मेदार नागरिक आहेत.
हो.
दोन्ही बाबामध्ये वाद सुरू आहे, आज महंत या ठिकाणी उपोषणाला बसलेत. कशा प्र प्रकारे प्रकरण मिटलं पाहिजे आता हे?
काय ते मिटायला पाहिजे ना त्यांनी, पण वरचे मोठे बाबा काय ऐकू शकत नाहीत, ते थोडे हट्टी आहेत ना, ते ऐकतच नाहीत. मागच्या वेळेस वीस प्रशान केलं बाबांनी, त्यावेळेस हीच प परिस्थिती झाली, त्यावेळेस पण नाही ऐकलं त्यांनी. असं चालूच आहे नेहमी नेहमी, महिन्यातून दोन महिन्यातून.
नाही, असं आता देवस्थान एवढं प्रसिद्ध आहे आपल्या गेवराई तालुक्यामध्ये, लांबून भाविक भक्त येतात, अशी बदनामी होती, पेपरला बातम्या येतात, चॅनलवर बातम्या येतात, असं बदनामी होते, असं गावाचं म्हणजे नुकसान होते ना ह्याच्यामध्ये भरपूर.
हो, येतात.
हे हे टाळण्यासाठी काय केलं पाहिजे आता?
होतं आहे, पण ते त्यांना त्यांना कोणीतरी बोलायला पाहिजे ना, ते कोणाचं ऐकू शकत नाहीत ना. अधिकाऱ्याचं, महंत महाराजांचं पण नाही ऐकलं त्यांनी. मागच्या वेळेस शिवाजी महाराज पण आले तिथं, त्यांचं पण नाही ऐकलं त्यांनी.
धन्यवाद. या बोलायचं या आता बंद करू. सांगा
अभिमान अण्णासाहेब आडाळे, भाटेपुरी.
राहणार कुठाले? बरं बरं बरं. आता हे दोन हजार चौदापासून या ठिकाणी हे महंत या ठिकाणी उत्तराधिकारी म्हणून काम पाहतात, असे त्या ठिकाणी नोटरी आहे, आम्ही वाचले.
हो.
नंतर वाद वाढत गेला, आता हे वाद कसा मिटला पाहिजे आता?
हे वाद जो आहे तो यांच्या नियमाप्रमाणे मिटलाच पाहिजे. कारण का ते यांचे दोन व एक बारा महिने जे चांगलं पण होतं त्या टायमाला हे दोन्ही वंशांनी इथं आरती करीत होते महादेवाची. सहमतीने यायचे दोघं, विचाराने ते एकामेकाच्या हाताला धरून यायचे. महादेवाचा पाया खांदलेला होता, पायाच्या बाजूला उभं राहून आरती करायची संध्याकाळच्या टायमाला. काही आम्ही इथं शेजारी राहिला असं तर आम्हीसुद्धा यायचो होतो आरतीला, प्रसाद घ्यायला यायचो. प्रसाद घ्यायला येत असताना, आरती होत असताना यांच्या कोणीमध्ये फाट घातला आणि फाट घालून यांचं सगळं वासून टाकलं. वासून टाकलंच टाकलं, पण गावातसुद्धा बदनामी केली, गावाची बदनामी केली, देवाची बदनामी केली. आणि देवाची काय भाविक लोक येणारे होते हे सुद्धा कमी झाले. कशामुळं? की यांच्या वादामुळं.
मग यांचा वाद हे जागेवर मिटायला पाहिजे, कारण का तर यांच्याकडून कोणतीही चूक नाही. कारण का मी स्वतः इथंच राहायला आहे, देवस्थानाला जमीनसुद्धा माझी काही दे गेलेली आहे आणि मी राहायला बी इथंच आहे.
बरं
कारण का तर यांचं सगळं रातून दिवस मी बघतोय बघतो पण यांच्याकडे जात नाही, त्यांच्याकडे जात नाही. डोळ्याने ऐकायचं, कानाने बघायचं आणि आपलं सोडून द्यायचं. <clears throat> पण यांचं जे आहे हे जाग्यावर मिटायला पाहिजे. यांनाच आम्ही सांगितलं वाड्याच्या खालतं राहा बाबा, हे वाड्याच्या खालतंच राहिले, वाड्याच्या खालतं येऊन शेण देवापुरते येतात, पाया पडतात, पूजा करतात, माघारी जातात. पण यांचं मीठ झालं आहे कशात, हे टीपमुळं की ही टीप टाकायला नाही पाहिजे, टाकली तर त्यांची म चूक आहे ती टूक टीप टाकायची, ते ते आपले राहतेत ना खालतं, तर ही टीप टाकायची यांची चूक आहे. त्यांनी तर
बरं बरं का देवस्थानाला काही जमीन वगैरे आहे का आपल्या?
आहे ना पाच एकर दोन गुंठे.
अं, किती एकर जमीन आहे? हां, कोण पाहते ती जमीन, कोण पाहते?
हे मोठे बाबा पाहतात.
बरं बरं
हा, मोठे बाबा पाहतात. ज्यावेळेस आले त्यावेळेस त्यांनी अठरा ट्या अठरा हजाराची अठरा हजाराची माती त्या त्या याच्यात जमीन टाकलेली, <clears throat> सतराशे ट्रॅक्टर त्या मातीचं त्या वावर जमीन देऊन टाकलेलं त्यांनी स्वतः यांनी गाळपट, आणि ती जमीन त्यांच्या ताब्यात आहे.
बरं बरं
कारण का तर माझी दोन्ही कुणबी जमीन माझीच आहे, मधीच त्यांची जमीन आहे, कारण का ते आमच्यातलाच हिस्सा आहे आणि आम्हीच दान दिलेला आहे तो.
धन्यवाद धन्यवाद. हां, नाव सांगा अगोदर.
लताबाई भांदा सागडे, भाटेपुरी.
अं, राहणार? बरं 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 घ्या हात धरायचं, बोला.
त्या नाही नाही तुमच्याच
बरं, आता म, ह्या ठिकाणची जी महाराज उपोषणाला बसले आहेत, दोघांमध्ये वाद सुरू आहे, कशा प्रकारे मिटला पाहिजे?
त्यांना विचारायचं फक्त मोठ्या बाबाला, तुम्ही संन्यास कुठे घेतलेला आहे? ह्या बाबांनी संन्यास जसा घेतलेला आहे तसं त्यांना विचारा तुम्ही, तुला संन्यास कुठे घेतलेला आहे मनुष्यनं. इथं येऊन शिनं ते फक्त पुजारी म्हणून राहिलेले, तर संन्यास नाही घेतला आणि त्यांना गादीवर नाही बसलेलं. सरी भाटपुरी साक्षाला त्यांना गादीवर बसलेलं नाही मनुष्यनं. ते इथं ते बाबा अवचित वारले पहिले बाबा, आणि हे आले भाकरी मुडीत मुडीत आले, इथं राहिले आणि झाले ख खंबे खुरख राहिले इथं. तर ह्या बाबाला इथं आधार केलं, ह्यानी संन्यास घेतला त्यांना, त्यांनी आणलं ह्यांना. एका दिंडीमध्ये होते दोघंजण, दिंडीत असताना त्यांनी ह्यांना ह्यांचं त्यांना आवडलं दिंडीमध्ये, आणि हे न येताना त्यांनी बळच आणलं ह्यांना इथं. ह्यांनी संडास कुपीमध्ये केली त्या बाबांनी, आणि ह्यांनी अशी पेंडीमध्ये उचलून बाहेर टाकली. म्हणजे लईच माणूस महाराज चांगला आहे, मला तूच अधिकारी पाहिजेस. मग त्या टायमाला बरा वाटला. आणि आता लोक चाड्या गोड लागल्या म्हणून शिनाला बाहेर काढायचे, आता कोण मांडायचं ह्याला अनुशीनं? म्हणजे चाड्या करणार आणि मांडतो काय हो लेकरा बाळावाला. आणि बे बिचारा अनुशित बशिला आहे, ह्यांना काहीतरी बाप लहानपणी मिळाला आहे. तेव्हापासून किती वनास असूनचे असूनचे नाही आणून ह्यांनी वनास केला, पण अजून येत होते का ते? नव्हते, पांढऱ्या कपड्या होते ते. तर पण त्यांनी काही केलं असतं ना बाहेर. ह्याने
नाही, आता प्रकरण कसं मिटलं पाहिजे?
आता होय, आता मिटलं पाहिजे तर त्यांनी हे इकडे राहते, हे इकडे राहते, फक्त तेवढी ती टीप नाही लिहायला पाहिजे, ते पण ते खाते ते पण करून शिना शेवटच पाहिजे आम्हाला.
धन्यवाद.